अगर खिलाफ है होने दो, जान थोड़ी है. ये सब धुआं है, कोई आसमान थोड़ी है. लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, यहाँ पे सिर्फ हमारा मकान थोड़ी है. मैं जानता हूँ कि दुश्मन भी कम नहीं, लेकिन हमारी तरह हथेली पे जान थोड़ी है. सभी का खून है शामिल यहाँ के मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोड़ी है. या आणि अशा शायरींच्या माध्यमातून मुरुम शहरात संपूर्ण परिसर दणाणून गेले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या नागरिकांच्या सन्मानार्थ आणि या हल्ल्याच्या तीव्र निषेधार्थ मुरुम शहरात श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे झालेल्या या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिकांसह सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. या श्रद्धांजली सभेच्या वेळी उपस्थित नागरिकांनी दिवंगत बांधवांच्या स्मृतिप्रित्यर्थ मेणबत्त्या प्रज्वलित केल्या आणि दोन मिनिटांचे मौन पाळून त्यांना आदरांजली अर्पण केली. विविध मान्यवरांनी आपल्या मनोगतातून क्या हमी को कातिल कहेगी दुनिया, हमारा ही कत्ले आम होगा. हमी कुएं खोदते फिरेंगे, हमी पे पानी हराम होगा. अगर यही जहनीयत रही तो मुझे यह डर है कि इस सदी में ना कोई अब्दुल हमीद होगा, ना कोई अब्दुल कलाम होगा. अशा शायऱ्या व्यक्त करण्याबरोबरच देशातील शांतता, ऐक्य आणि बंधुभावाचे महत्त्व अधोरेखित केले. दहशतवादाविरुद्ध कडक भूमिका घेण्याची आणि देशाच्या सुरक्षेसाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरजही यावेळी व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी प्रल्हाद माने, भगत उर्फ प्रल्हाद माळी, बालाजी भोसले, माजी प्राचार्य दत्ता इंगळे, ज्येष्ठ पत्रकार रफिक पटेल, प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे आदींनी अत्यंत सुंदर व प्रखर असे मनोगत व्यक्त केले. या श्रद्धांजली कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते लखन भोंडवे यांनी आपल्या प्रभावी भाषणाने उपस्थितांमध्ये देशभक्तीची भावना चेतवली. आपल्या मनोगतात त्यांनी सांगितले की दहशतवाद्यांनी केलेल्या कृत्यामुळे देशातील निष्पाप नागरिकांचे रक्त सांडले आहे. ही केवळ एका प्रदेशाची नाही, तर संपूर्ण देशाची वेदना आहे. प्रत्येक भारतीयाने या दुःखद प्रसंगाने एकत्र येऊन देशाच्या सुरक्षेसाठी सजग राहिले पाहिजे. विविध धर्म, जाती, प्रांत या पलीकडे जाऊन आपली खरी ओळख भारतीय म्हणून जपली पाहिजे. भोंडवे यांनी आपल्या भाषणात देशासाठी बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांविषयी सहवेदना व्यक्त करताना त्यांच्या दुःखात संपूर्ण देश सहभागी असल्याची भावना व्यक्त केली. त्यांचे शब्द साधे पण प्रभावी होते, त्यामुळे उपस्थितांमध्ये एक प्रकारचा नवा ऊर्जा संचारली. त्यांच्या प्रत्येक वाक्यात देशप्रेमाचा जाज्वल्य भाव जाणवत होता. त्यांच्या या मनोगताने संपूर्ण सभेला भावनिक आणि प्रेरणादायी वळण दिले.
यावेळी संपूर्ण परिसर देशभक्तीपर घोषणांनी निनादला होता. यावेळी भगत माळी यांनीही सांगितले की ज्या दिवशी आपल्या भारतीय सेनेच्या माध्यमातून दहशतवाद्यांना मारण्यात येईल किंवा त्यांचा कंठस्नान घालण्यात येईल, त्यावेळेस देखील भारतीय सैन्य दलाच्या सन्मानात आणि पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात येईल, असेही मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
महत्वाचे मुद्दे आपण उपस्थित करणं गरजेचं आहे. पहलगाम या ठिकाणी हल्ला झाला, हा का पहिला आणि लास्टचा हल्ला होता का? नाही. त्याच्या अगोदर सुद्धा आपण अनेक वेळा आक्रोश केलोय, अनेक वेळा चर्चा केलोय, अनेक वेळा आपण येऊन इथं अनेक वेळा शोकसभा घेतल्या, भावपूर्ण श्रद्धांजली सभा घेतल्या. का घेतल्या? त्याच्या अगोदर जी तुम्ही घटना बघितलात पुलवामामध्ये, अहो आपल्या जवानांचे आता प्रल्हाद म्हणत होता, आम्ही लढायला तयार आहोत, आम्ही लढायला तयार आहोत, सीमेवरती जाऊन लढायला तयार आहोत. त्या जवानांचे तुकडे सापडले हो. आई बाबाला लास्टला जेव्हा आपण जातो ना त्यावेळेस ते तुकडे गोळा करून जाळावे लागले. सगळा देश हरवायला, त्याचे आणि मारेकरी सापडले नाहीत. हे देश म्हणून शर्मेची गोष्ट आहे आपल्यासाठी. काय करत आहे ते लोक? पहलगाम या ठिकाणी येऊन हे लोक येऊन मार्चपर्यंत का झोपली होती का तुमची आई बी? तुमची जी व्यवस्था आहे ते झोपा काढत होती काय? प्रश्न तुम्ही नेहमी का विचारणार आहात? का येऊन इथं भाव पूर्ण श्रद्धांजली व्यक्त करायची, फोटो टाकायचा, रडायचा आणि हेच बघायचं का? ज्या लोकांना आपण देश चालवायला दिला ते लोक काय झोपा काढत का? हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. आयबी काय करत आहे, इंटेलिजन्स काय करत आहे? लोक येऊन मारून पळून जातात. इतक्या वेळामध्ये तुमचे काय व्यवस्था नाही. काश्मीरमध्ये जाग्या जाग्या ठिकाणी अनेक ठिकाणी चेकपोस्ट आहेत, ठिकठिकाणी अनेक व्यवस्था आहे. हे लोक आर्मीच्या वेशामध्ये जातात बंदुकी घेऊन आणि सगळीकडे फिरलं जात आहे. आणि जातने विचारले, धर्माने जातने विचारली, प्रदेशने विचारला आणि धर्म विचारला, आणि आपण आपल्यामध्येच भांडत बसायचं. आता ह्या ज्या गोष्टी आहेत विचारलेत, धर्म विचारलेत, मग त्यांचं काम आपण डोक्यामध्ये इथं तेच करायचं का? आपण धर्म म्हणून एकत्रित आपली भारताचा प्रियांबल काय म्हणतात? आम्ही हिंदू मुस्लिम म्हणत नाही, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा होता. कुठले हिंदूचे लोक, मुस्लिमचे लोक, मराठ्याचे लोक असं म्हणत नाही आपलं संविधान. त्यामुळे भारताचे लोक म्हणून आपण एकत्रित आलो आहोत आणि भारताचे लोक म्हणूनच एकत्रित आले पाहिजे. आणि हे जे आतंकवादी हल्ले आहेत, असे जे जे आतंकवादी विचाराचे लोक आहेत ना, त्यांना हाणून पाडण्याचं काम तुम्हाला आणि आम्हाला करायचं आहे. आणि ह्या लोकांना प्रश्न सुद्धा विचारला पाहिजे. अशा अनेक हल्ले होणार आहेत. आपण श्रद्धांजली सभा घेत आहोत, आपण आक्रोश व्यक्त करत आहोत, परंतु हे जे मारणारे लोक आहेत ते सापडत नाहीत का? कुठं गेला आणि त्या पुलवामाच्या हल्लेखोर आणि का सापडले नाहीत? हा आज तरुण अनेक आहेत, इथं अनेक लोक जमले आहेत. तुम्ही आणि आमचं डोकं थोडंसं उघडं करून आपण विचार करायला पाहिजे. हे जोपर्यंत आपण करणार नाही, जोपर्यंत आपण जातीमध्ये धर्मामध्ये भांडत बसलो ते त्यांच्या फायद्याचं आहे. भारत म्हणून आपण काय करायला पाहिजे हे तुम्हाला नेहमी विचार करायचा आहे. अहो लोक फिरायला गेले त्यांच्यावरती गोळ्या झाडत आहेत, मग आपली व्यवस्था एवढी कमजोर आहे का?
आज आपल्या इथून कोणतरी मारून पळून जायचेपर्यंत आपण करतो ना काहीतरी बंदोबस्त. इथला विचार करूया आपण. त्या जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी अनेक आपले सैनिक तैनात आहेत. या गोष्टीचा विचार करावा इतकंच माझी बाबा अपेक्षा आहे.
यावेळी संपूर्ण परिसर देशभक्त पर घोषणांनी निनादला होता. वातावरणात एक वेगळीच ऊर्जा आणि देशप्रेमाची भावना अनुभवास मिळाली. कार्यक्रमाचे आयोजन समस्त मुरुम शहरवासियांच्या वतीने करण्यात आले होते. या श्रद्धांजली सभेचे संयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि शांततेत पार पडले. मुरुम शहरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.